नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मेलेल्या माशांच्या दुर्गंधीमुळे नागरिकांना होतो प्रचंड त्रास. गोंदिया शहरालगतच्या तलावात हजारो माशांचा मृत्यू. गोंदिया येथील छोटा गोंदिया परिसरातील विठ्ठल रुक्माई मंदिर जवळील देवबुडी या तलावात माशांचा मृत्यू झाल्याने परिसरात दुर्गंधी निर्माण झाली आहे. याचा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. छोटा गोंदिया परिसरात हा तलाव असून यामध्ये गोंदिया शहरातील दूषित पाणी जमा होतो. याची तक्रार अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी नगर परिषद व जिल्हा प्रशासनाकडे केल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. मात्र प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही. दरवर्षी या ठिकाणी माशांचा मृत्यू होतो, मात्र याकडे मोठ्या प्रमाणात माशांचा मृत्यू झाल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून नागरिकांना दुर्गंधीमुळे राहणे कठीण झाले आहे. त्यामुळे 24 तासात प्रशासनाने यावर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. उपाययोजना झाली नाही तर उपोषण करण्याचा इशाराही स्थानिक नागरिकांनी मीडियाशी बोलताना दिला आहे.
आज हे 4-5 रोज झाले, बहुत दुर्गंधी. 15,000 का आता त्या तऱ्यामध्ये सांगूच नाही शकत किती मासे मेले आहेत. हो, किती मेले किती कोण सांगते पूर्ण.
तऱ्याच्या किनारीच राहतो, पण मासरे इतक्या वास येतात, मेले आहेत तर कमसे कम 10-20 हजार मासरे मेले असतील. पण आम्हाला राहून नाही होत ना काही ना. आमचे लेकरा बारा बी तेही बिमार पडले, आमची तब्येत बरी नसे. या 24 घंट्यातून तुम्ही जर नाही आल्यावर आम्हाला हे नाही दिल्या तर आम्ही नगर परिषदमध्ये और कलेक्टर ऑफिसमध्ये सगळ्या बाया येऊन सारी तिथं एक धरणा मांडून सारी बसून आम्ही.
देवबोडी म्हणून विठ्ठल रुक्माई मंदिरच्या नावानं जाणलं जाते. इथं अगोदर लोक प्यायच्या पाणी घेऊन जायचे लोकांना. अगोदरच्या काळामध्ये हे कमीत कमी 500-600 साल पुराणी बोडी आहे, कितीतरी सालांपासून ही बोडी आहे. लोक इथं पिण्याच्या पाणी आमचे आजाबाबा घेऊन जायचे आणि लोक इथं पूजापाठ करायला येतात. त्या माध्यमातून ह्या आजूबाजूच्या पुऱ्या परिसराच्या इथं चांगल्या कितीतरी वेळा आमदार, खासदार शासनाकडून बोड्यांच्या नावानं काही फंडही येत असेल, पण तो फंड इथं लागू होत नाही ना. आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या इथं सौंदर्यीकरण म्हणा किंवा काही याच्यावर देखरेख झालेली नाही आणि हे व्हायला पाहिजे. नाही 24 तासामध्ये काहीतरी ॲक्शन शासनाने घ्यायला पाहिजे, नाही ते पूर्ण लोक जाऊन सारी नगर परिषद म्हणा किंवा कलेक्टर ऑफिसच्या समोर आपलं उपोषण मांडणार आहेत, कारण की ते घरामध्ये राहू नाही शकत. अभि कमीत कमी 500 घरं आहेत तिथं.